राष्ट्रवादीचा उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आता जातीपातीच्या नावावर मतं मागायला लागलेत. शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समतेचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले,
एवढे लोक असं कुठं बसलेले आहेत,
माता सावित्रीबाई फुले, बहुजन समाज उद्धारक छत्रपती शाहू महाराज, रणरागिणी अहिल्याबाई होळकर, तुमच्या आमच्या राष्ट्रमाता जिजामाता, माता रमाई, माता भीमाई, पहिली मुस्लिम शिक्षिका फातेमा बी यांच्या विचाराला अभिवादन करून आज
थोडंसं घ्या ना वरती. काय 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 लगेच
माझ्या प्रचारार्थ या ठिकाणी
डेंजर.
उपस्थित असलेले
अरे तुम्ही फोटो का काढा, ते घ्या ना असं कॅमेरा फोटो काढा.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब, राज्याचे उपाध्यक्ष सर्वज्ञजी बनसोडे, प्राध्यापक विष्णू जाधव, माझे मराठवाडा कार्यकारिणीतील सहकारी तय्यबजी जफर आणि त्यांनी काल माजलगाव शहरामध्ये मुस्लिम समाजाचा प्रचंड मोठा मेळावा घेऊन मला पाठिंबा दिला, ते माझे सहकारी मित्र मुजबिल पटेल, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, लोकसभेची निवडणूक आता ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे.
नऊ वाजून एक किती वाजून तुम्ही बसायचं काम काय आहे?
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ग्रामीण भागामध्ये जाऊन पक्षाची भूमिका, पक्षाचे विचार या ठिकाणी मतदाराला सांगत आहेत. मतदाराचा उत्स्फूर्त पाठिंबा आपल्याला मिळत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करत असताना कार्यकर्त्यांना कुठल्याही गाड्या घोड्या न देता हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या बीड शहरामध्ये उपस्थित झाले. आंबेजोगाईला बाळासाहेबांच्या उपस्थितीमध्ये दोन दिवसापूर्वी सभा झाली.
त्या सभेला सुद्धा हजारोच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित राहिला. आणि आज सुद्धा काल सकाळी बाळासाहेबांचा फोन आला की उद्या मी बीड शहरामध्ये येतोय, मला मतदारांचा मतदारा बंधू भगिनीशी संवाद साधायचा आहे. काल वर्तमानपत्रामध्ये बातमी दिली, आपण या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, याबद्दल मला असं वाटतंय येणाऱ्या काळामध्ये तेरा मेला प्रचंड बहुमताने तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहणार आहेत, हा मला ठाम असा विश्वास आहे.
सांगितलं ना मला.
साहेब, मोदींची सभा आंबे आपली सभा झाल्यानंतर
टाकली का मला नाही टाक.
आंबेजोगाईमध्ये मोदींची सभा झाली.
काय करायचं?
मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं
झोप आली.
की माणसं त्या ठिकाणी रोजानं आणली गेली, काही विद्यार्थी कर्मचारी त्या ठिकाणी कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी त्या ठिकाणी बीडवरून आंबेजोगाईला घेऊन गेले. म्हणजे आता गर्दी जमत नाही, त्यांना गर्दी जमावी लागते आणि मात्र आपल्याकडे स्वतःहून कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थित आहे.
राजगिर आहे.
साहेब, राष्ट्रवादीच्या पवार साहेबांची सभा कॅन्सल झाली माजलगावची, आता उद्याची सुद्धा आंबेजोगाईची सभा होते की नाही होते हे लोकांच्या मध्ये नाही, त्या उमेदवाराच्या मनामध्ये शासकता आहे. अचानक सभा का कॅन्सल झाली? राष्ट्रवादीचा उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आता जातीपातीच्या नावावर मतं मागायला लागलेत. मी बीड जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवणार आहे. मला जातीपातीवर मतं मागायचा मला प्रश्न होत निर्माण होत नाही, कारण ज्या ज्या जातीमध्ये जन्मलो त्या जातीसाठी प्रामाणिक काम करणारा हा अशोक हिंगे कार्यकर्ता आहे. दुसऱ्या जातीवर कुठल्या जातीवर अन्याय अत्याचार कधी करणारा कार्यकर्ता नाही. त्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला आता जात आठवते, पण ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला, गेल्या सात महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे. या भारतीय जनता पार्टीच्या राज्य सरकारने महिलावर अत्याचार केला, लाठीचार्ज त्या ठिकाणी झाले, गोळीबार झाला, अनेक महिला त्या ठिकाणी जखमी झाल्या, पण त्यांचे अश्रू पुसायला या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला वेळ मिळाला नाही. राज्यापासून दुसऱ्या दिवशी जर कुणी आला असेल ते सध्या बाळासाहेब आंबेडकर आमचे अश्रू पुसण्यासाठी त्या ठिकाणी आले. जातीनं मराठा असून चालणार नाही, तो कर्माने मराठा असला पाहिजे.
तो राष्ट्रवादीचा उमेदवार मराठा समाजाकडे गेला की मराठ्यांच्या, मी मराठा आहे, मला मतदान करा. मुसलमानाकडे आज काल परवा गेले आणि सांगितलं की मुसलमानाची ही पार्टी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धर्मनिरपेक्ष पार्टी आहे म्हणले, मला त्या ठिकाणी मतदान मतदान करा. मी पत्रकारांसमोर आव्हान करतो, या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस N R C C double एचा या देशामध्ये प्रश्न निर्माण झाला, पहिल्या दादरच्या मुंबईच्या दादरच्या भागामध्ये एकाही मुसलमानाला बरोबर न घेता अठरा पगड जातीच्या भटक्या विमुक्त लोकांना बरोबर घेऊन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या त्या ठिकाणी दादरमध्ये N R C C double एच्या विरोधामध्ये पहिला रस्ता रोको केला आणि N R C C double A लागू होऊ देणार नाही ही भूमिका बाळासाहेब आंबेडकर घेतली. नंतर मुस्लिम समाज जागृत झाला, गावागावामध्ये शाहीन बागच्या नावाखाली आंदोलन सुरू झाली. मुसलमान समाज दोन दोन महिने सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी रस्त्यावर बसला. पण या मुसलमानाच्या आंदोलनामध्ये जर हा बजरंग सोनवणे उमेदवार जर कुठं दिसला असेल तर मी त्याला एक लाख रुपये द्यायला तयार आहे. त्याचा फोटो मला दाखवा, मी त्याला एक लाख रुपये द्यायला तयार आहे. मराठा आरक्षणामध्ये सहभागी नाही, मुसलमानाच्या आंदोलनामध्ये सहभागी नाही, पण निवडणूक आल्या की मात्र मराठ्यांची मतं मागायची, मुसलमानाची मतं मागायची. पण या जिल्ह्यातला मतदार आता जागृत झाला आहे. कुठल्या राजकीय पुढाऱ्याचं तो ऐकणार नाही. सर्वसामान्य गोरगरीब मराठा असेल, वंचित उपेक्षित असेल, बाळासाहेबाला मानणारा या ठिकाणी मतदार असेल, त्यांनी आता ठरवलंय कुठल्याही परिस्थितीमध्ये आता वंचित बहुजन आघाडीला या तेरा तारखेला आपण मतदान करून मला अशोक हिंगेला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवायचे. गावागावामध्ये निर्धार झाला साहेब, गावागावामध्ये साहेब वर्गण्या होऊ लागलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी आंबेडकर जयंती झाली, ज्या ठिकाणी मुसलमान समाजाचे कार्यक्रम झाले, त्या ठिकाणी जयंतीचे उरलेले पैसे अशोक हिंगेला त्या ठिकाणी उमेदवारी प्रचारासाठी द्या म्हणून या ठिकाणी लोक पाकिट घेऊन येत आहेत. तुम्ही आंबेजोगाईमध्ये बघितलं साहेब, म्हणजे लोकांनी ठरवलं की आप अशोक हिंगे का हम नोट भी देंगे और वोट भी देंगे. या ठिकाणी जास्त वेळ तुमच्यामध्ये बाळासाहेबांच्या मध्ये मी आड येणार नाही, पण निश्चितपणे या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नावर जी भूमिका मी साहेब घेतलेली आहे, या बीडला रेल्वे आली पाहिजे, कारण आमच्या बीडला रेल्वेला आली पाहिजे. आमच्या बीडकरांचं स्वप्न आहे, पण मात्र आमचं ते स्वप्न आता स्वप्न राहतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोनशे एकसष्ट किलोमीटर पैकी फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम झालेलं आहे. जोपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे येणार नाही तोपर्यंत दळणवळणाची साधनं येणार नाहीत, तोपर्यंत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये मोठे उद्योगधंदे येणार नाहीत. आज साहेब आमचा हजारो तरुण त्या ठिकाणी ऊस तोडायला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातोय.
जर रेल्वे आली असती आतापर्यंत तर मोठे उद्योग धंदे आमच्या बीड शहरामध्ये आले असते, बीड जिल्ह्यामध्ये आले असते आणि आमच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम त्या ठिकाणी मिळालं असतं. पण दुर्दैवानं या ठिकाणी आतापर्यंत खासदारांनी त्या संसदेमध्ये कधी रेल्वेचा प्रश्न मांडला नाही किंवा जे नवीन प्रस्तावित रेल्वे मार्ग आहेत त्यांच्या सर्वेक्षणासाठी किंवा त्या ठिकाणी निधी सुद्धा उपलब्ध करून देण्याचं काम आतापर्यंत खासदारांनी केलेलं नाही. म्हणून या ठिकाणी मी चळवळीचा कार्यकर्ता आहे. मराठा समाज असेल, धनगर समाजाचा असेल, मुस्लिम समाजाच्या कोर्टानं पाच टक्के मान्य केलेल्या आरक्षणासंदर्भात असेल, सातत्याने रस्त्यावर उतरणारा, मग रेल्वे प्रश्नासाठी सुद्धा अजून एक पत्रकारांनो, बांधवांनो, जर रेल्वेच्या आंदोलनामध्ये माझ्यासमोरचे दोन्ही उमेदवार जर त्या ठिकाणी रेल्वेच्या आंदोलनामध्ये कुठं जर अटक होता दिसले असतील, त्यांच्यावर जर गुन्हा दाखल असेल तर माझा आज सुद्धा पाठिंबा द्यायला तयार. त्यांनी फक्त गुन्हा दाखवावा. रेल्वेच्या प्रश्नासाठी बजरंग सोनवणे आणि पंकजा त्यांनी कुठे आंदोलन केले, रस्ता रोको केला, एकही आंदोलनाची केस त्यांनी दाखवावी. हा अशोक हिंगे बाळासाहेबांच्या आदेशानं त्या दोघांना पाठिंबा द्यायला तयार. मात्र विकासाच्या प्रश्नावर बोलायचं नाही. विकासाच्या प्रश्नावर जे जे आंदोलन या जिल्ह्यामध्ये उभं राहिले त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं नाही. मात्र या जिल्ह्यातल्या लोकांना भावनात्मक करून निवडणुकीच्या काळामध्ये गुमराह करायचं आणि स्वतःची तुंबडी भरून घ्यायचं काम हे दोन्ही उमेदवार करणार आहेत. पण या प्रस्तावित उमेदवाराला येणाऱ्या तेरा तारखेला या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी घरी बसवा आणि माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला आपण आशीर्वाद द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय भीम.